Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार.
मतदान करूनच चढला बोहल्यावर. मोर्शी वरुड विधानसभा मतदारसंघात येणाऱ्या अष्टगाव येथे राकेश निकेश रामरतन बावनबंशी या युवकाचं आज लग्न असल्याने तो वराडी मंडळींना घेऊन बाहेरगावी जाणार होता. मात्र आपल्यासहित वराडी मंडळी देखील मतदानापासून वंचित राहू नये याकरता वराडी मंडळींना घेऊन मतदान केंद्रावर पोहोचला. आपल्यासहित सर्वांचे मतदान करून घेतल्यानंतरच बोहल्यावर चढण्याकरता निघाला. यावेळी अष्टगावचे पोलीस पाटील आशिष मंडले मतदान केंद्रावरती उपस्थित होते.
Paras mobile accessories and electronics. Mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.